शासनानं सर्व मागण्या एसटी महामंडळाच्या मंजूर केल्याच पाहिजे, केल्याच पाहिजे, केल्याच पाहिजे. एसटी कामगारांचा कळंबच्या आंदोलनाला सर्व आपल्या कार्यशाळेतील कार्यकर्त्यांचा, सभासदांचा आणि कर्मचाऱ्यांचा पाठिंबा व्यक्त करून या ठिकाणी आपण हे आंदोलन आंदोलन म्हणण्यापेक्षा तर पाठिंबा व्यक्त करून आपण उपोषणाला संपवतो. सर्व आले त्यामुळे सर्वांचे धन्यवाद.
मतदारसंघातील कळंब येथे एसटी महामंडळाचे एक कर्मचारी मागच्या 3 दिवसापासून टॉवरवर चढून, सच्चिदानंदपुरी नावाचे कर्मचारी टॉवरवर चढून बसलेले आहेत, सातवा वेतन आयोग व कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी. माझी सरकारला विनंती आहे की या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन त्याबाबत त्यांना त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, तर याचे जे शासनानं त्याबाबत गंभीर दखल घेऊन त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी शासनानं त्यांना विनंती करावी, ही आपल्याला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.